म्हणजे मिक्सरमध्ये न करता असा जर केला गावरान पद्धतीने तरच तो चांगला लागतो. आता ही जी चटणी आहे ते फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस राहते, अजिबात खराब होत नाही. आता एक छोटीशी तुला टिप सांगते, त्यामुळे आवळे आपले ना वर्षभर राहिले तरी खराब होत नाही.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण तोंडी लावण्याचे पदार्थ बनवणार आहोत. जेवणाबरोबर आपण भाजी आमटी बनवतच असतो, पण जे तोंडी लावायचे पदार्थ असतात त्याने जरा जेवणाची चव अजून जास्त वाढते आणि आपण दोन घास जास्त जेवण जेवतो. तर या रेसिपी बनवण्यासाठी मावशी आली आहे आणि येतानाच तिने सर्व साहित्य घेऊन आली आहे. म्हणजे जे दोन पदार्थ दाखवणार आहोत आवळ्याचे आणि मिरचीचा झणझणीत असा ठेचा, तर ते सर्व साहित्यच ती घेऊन आलेली आहे. त्यामुळे आता तीच तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदम मस्त बनवते आणि सगळं चविष्ट असतं, त्यामुळे मुलं म्हणाली आज मावशीनेच बनवायचं आहे सगळं. तर आता तुम्हाला ती दाखवेल काय काय करायचं आहे ते आणि कसं करायचं. चला तर सुरुवात करूया.
त्याच्यासाठी मी ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या थोड्याशा तिखट असतात. मी इथे दहा ते पंधरा मिरच्या घेतल्या आहेत. इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. तुम्हाला जर शेंगदाणे नाही घालायचे असतील, नाही घातला तरी चालेल, पण चवीला खूप छान लागतो अशा पद्धतीने जर खरडा केला तर. एक चमचा मी जिरं घेतलं आहे आणि इथे मी लसूण घेतली आहे, लसूण मी सोलली नाहीये. आणि इथे मी खड्याचं मीठ घेतलं आहे, बघू शकता. खड्याचं मीठ वापरल्यामुळे ठेचा खूप दिवस जरी राहिला तरी खराब होत नाही, त्यामुळे जेवढं होईल तेवढं खड्याचं मीठ वापरा.
तर पहिलं आता काय करणार आहेस?
आता मी आता इथे लोखंडी तवा घेतलाय. खरडा जेवढा होईल तेवढा लोखंडी तव्यावर केला ना तर चांगला होतो. आता ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मी दोन दोन तुकडे करून टाकते, म्हणजे चांगल्या भाजल्या जातील. आणि ह्यामध्ये आता तेल नाही घालत आहे मी आधी. असे थोडे मिरचीचे तुकडे केले की खरडा होतो पण चांगला आणि मिरची भाजली पण चांगली जाते. आता हे एकदम गॅस स्लो करायचा, तवा तापेपर्यंत गॅस फुल ठेवायचा, नाहीतर एकदम जर फुल गॅसवर करायला गेलात ना तर ठसका लागतो या मिरच्यांचा आणि घरामध्ये खूप वास होतो मिरचीचा.
खरडा बनवण्यासाठी शक्यतो लोखंडी तवा घ्यायचा, म्हणजे त्याच्यावर चांगला होतो खरडा.
आता इथे मी एकदम गॅस स्लो ठेवला आहे आणि भाजून घेते आहे. ह्या ज्या मिरच्या आहेत त्याला डाग पडले पाहिजे काळसर, तोपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं. इथे बघू शकता ह्या मिरच्यांना असे काळसर असे डाग पडत आले आहेत. मग अगदी एक चमचा तेल टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये ते शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता काही जणांना शेंगदाण्याचा ठेचा आवडत नाही, तर तुम्हाला नाही आवडत असेल तर नाही टाकला तरी चालेल.
शेंगदाण्यांमुळे ठेचा एकदम मस्त लागतो, चव चांगली येते, म्हणून थोडे घालायचे.
आता हा जो ठेचा आहे ना तुम्ही भाकरी बरोबर खाऊ शकता किंवा चपाती बरोबर किंवा प्रवासात घेऊन जायचं असेल ना तर एकदम छान, कारण खराब अजिबात होत नाही. अगदी फ्रीजमध्ये दहा बारा दिवस राहिला तरी खराब होत नाही आणि फ्रीजच्या बाहेर पाच ते सहा दिवस राहिला तरी खराब होत नाही.
आता त्यामध्येच मी ही लसूण टाकून घेते आहे. लसूण टाकताना मी सोलली नाहीये, न सोलताच लसूण टाकायची. जर लसूण सोलून टाकला तर खराब होतो खरडा. आता हे सगळं करताना आपण गॅस स्लो ठेवायचा. आता हा जो ठेचा करताना तुम्ही भाकरी झाल्यानंतरही तव्यावर जरी केला तरी खूप छान होतो. तापलेला तवा असेल ते करू शकता तुम्ही.
आणि हा ठेचा बनवण्यासाठी किंवा हा खरडा बनवण्यासाठी तुम्हाला वेगळा तवा गरम करायची गरज नाही. तुमची भाकरी बनवून झाली किंवा चपात्या बनवून झाली तर त्या तव्यावर तुम्ही पटकन बनवू शकता, कारण हे पदार्थ पटकन होतो आणि वेळ लागत नाही.
आता आपण जे जिरं घेतलंय ते पण घालून घेऊया. आता हे सगळं मी भाजून घेते. आता जिरं पण चांगलं भाजून गेलं आहे, बघू शकता इथे. आता ह्यामध्ये मी हे खड्याचं मीठ टाकून घेते आहे. इथे मी एक चमचा मीठ घातले आहे. अगदी थोडं मीठ घालते म्हणजे हा ठेचा खराब होत नाही आणि खड्याचं मीठ असल्यामुळे खूप दिवस राहिलं तरी चांगला राहतो आणि खड्याच्या मिठाने चव पण चांगली येते. हे सगळं तव्यावरच घालायचं मीठ पण, म्हणजे मीठ लागलं जातं सगळ्या मिरच्यांना आणि शेंगदाण्यांना. आता इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली साफ करून. आता ही पण मी कापून घेतली आहे, थोडीशी कापून घ्यायची कारण आपण हा खरडा जो आहे तो मिक्सरमध्ये न लावता तव्यावरच करणार आहोत म्हणून अशी थोडीशी कापून घेतली. मी देठासकटच घेतली आहे कारण त्या देठांचा पण सुगंध छान येतो. आणि कोथिंबीर पण अशी तव्यावर टाकून घ्यायची. आता हे सगळंच मी परतून घेते. हे जे मिरच्यांमध्ये आणि कोथिंबीरमध्ये जे पाणी असतं ते सगळं सुकलं पाहिजे तर तो खरडा टिकून राहणार. आता हा जो खरडा करतो ना घरामध्ये एकदम छान असा झणझणीत वास पसरतो, म्हणजे समजायचं आपला खरडा छान झालाय चवीला. आता हे पूर्ण भाजून झालाय, मी इथे गॅस बंद करून घेते आहे आणि तवा खाली उतरून घेते. आता आपल्याला तव्यावरच करायचं आहे म्हणून मी इथे तांब्या घेतला आहे. तुमच्याकडे जर खलबत्त्याचा दगड असेल किंवा लोखंड असेल तर त्याने केला तरी चालेल. आणि हा खरडा एक म्हणजे मिक्सरमध्ये न करता असा जर केला गावरान पद्धतीने तरच तो चांगला लागतो.
आणि गरम गरम असतानाच असा रगडून घ्यायचा तांब्याने,
असा छान असा जोर देऊन रगडून घ्यायचा तरच त्याचा चांगला होतो.
आणि समज एवढी जर मेहनत घ्यायची नसेल तर काय करायचं?
काय करायचं नाही, मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचं आणि पल्स मोडवर दोनदा फक्त फिरवून घ्यायचं. अजिबात मेहनत घ्यायची गरज लागत नाही. पण असा जर केला ना तर चवीला खूपच छान लागतो हा, कारण गावरान पद्धतीमध्ये जर करायचा असेल तर असाच केला जातो आणि हा खूप दिवस टिकला जातो. हा असाच चरबरीत राहतो. हा हे बघा, ह्या मिरच्याच्या थोडे थोडे तुकडेच राहतात. आता हा जो झालाय तो मी आता काचेच्या भांड्यामध्ये भरून घेते आहे आणि एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे खूप दिवस चांगला राहतो.
आता हा असा घट्ट झाकण लावून ठेवून द्यायचा. आता ही एक रेसिपी झाली. आता तुम्हाला झटपट अशी आवळ्याची चटणी दाखवते. ती पण छान होते, चवीला पण खूप छान होते आणि केव्हाही तुम्ही करून म्हणजे खाऊ शकता. ती पण पाच ते सहा दिवस राहते फ्रीजमध्ये. आता आवळ्यांचं सीझन आहे. आवळे घेताना कधी पण असे घ्यायचे, म्हणजे डार्क हिरवे असतात ते घ्यायचे आणि जर डाग असतील असे तर काढून बाजूला ठेवून द्यायचे हे असे, कारण त्यामुळे रेसिपी खराब होऊ शकते. आणि घेतानाच असे चांगले निवडून घ्यायचे. जर जास्त मोठे घेतलात तर त्यामध्ये दोरे असतात, म्हणजे त्यांचा जो तंतू असतो तो खाताना तोंडात येतो, त्यामुळे एकदम कोवळे आवळे घ्यायचे असे आणि जेवढे होतील तेवढे हिरवेगार असे आवळे घेऊन घ्यायचे.
आता चटणीसाठी आवळे जास्त लागणार नाहीये, एवढे चटणीसाठी किती चार आवळे लागणार आहेत, तर ते चारच वापरणार. पण बाकीचे आता तुम्ही म्हणाले एवढ्या आवळ्यांचं काय करणार आहे, त्याचं तर आपण लोणचं घालू शकतोच, पण आपल्याला जर लोणचं घालायचं नसेल तर आवळे वर्षभर कसे टिकवायचे तेही तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे ते काढून तुम्ही त्याचं लोणचंही बनवू शकता किंवा असेच खाऊ शकता, अशा प्रकारे आपण ठेवू शकतो. तर पहिली आता चटणी बघूया कशी बनवायची ते. तर चटणीसाठी आता चारच आवळे वापरणार आहे आपण, चटणी काही जास्त वाटत नाही, तर चार आवळे बस होतात.
आता इथे मी चार आवळे घेतले आहेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या आहेत, एक तुकडा आल्याचा आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत, मूठभर ओली कोथिंबीर आहे आणि ह्या चटणीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुदिन्याची पानं आहेत, मूठभर पुदिन्याची पानं आहेत आणि ओलं खोबरं आहे. हे ओलं खोबरं ओल्या नारळाचं जे आहे ते किसून घेतलेलं आहे. त्यासाठी मी हे आवळे आधी कापून घेते आहे. त्याचे जे बिया आहेत त्या कापून टाकायच्या, असे मी तुकडे करून घेते. आता ही जी चटणी आहे ती तोंडाला तुम्ही वापरू शकता किंवा चपाती बरोबर खूप छान लागते आणि तोंडाला पण चांगली चव येते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्रीजमध्ये ठेवला तर चार ते पाच दिवस चांगली राहते. त्याच्यामध्येच ह्या मिरच्या पण तुकडे करून टाकते. दोनच घेतले आहेत, तिखट आहेत म्हणून मी दोन घेतले आहेत मिरच्या. लसूणचे चार पाच पाकळ्या घेते. आल्याचं असं तुकडे करून टाकायचे, म्हणजे मिक्सरला बारीक वाटलं जातं. आता हे जे ओलं खोबरं आहे ते पण टाकून घेते. पुदिन्याची पानं पण, ओली कोथिंबीर मी देठासकटच घेतली आहे. कधी पण एक लक्षात ठेवा, चटणी वाटताना देठं पण घ्यायची कोथिंबीरची, तर चव चांगली येते आणि सुगंध पण छान येतो त्याचा. आणि इथे पण मी खड्याचंच मीठ टाकून घेते, एक चमचा मीठ टाकून घेते आहे. मी इथे सगळं मिक्सरमध्ये भरून घेतलं आहे. आपल्याला ही जी चटणी जर जास्त दिवस टिकवायची असेल तर पाण्याचा वापर न करता ही वाटून घ्यायची. इथे मी पाण्याचा वापर केला नाहीये.
आता हे बघा, अजिबात पाणी न घालता एकदम बारीक ही वाटली गेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घ्यायची. आता ही जी चटणी आहे ते फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस राहते, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला चपाती बरोबर जर खायची असेल तर अशी करून घ्यायची आणि एखाद्या वेळेस तुम्हाला पप बरोबर किंवा पॅटीस बरोबर किंवा कुठल्याही समोस्यांबरोबर जर खायचं असेल तर ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून मिक्सरला परत एकदा फिरवून घ्यायची, म्हणजे ती चटणी पण खूप छान लागते.
आता आपली चटणी तर तयार झाली आहे. तर काय करायचं, लगेच एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. नाहीतर काय होतं, बाहेर जर राहिली ना तर ती थोडीशी काळपट होऊ शकते, म्हणून लगेच त्याला भरायचं भांड्यामध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जेव्हा खायची असेल तेव्हा काढायची आणि खायची. तर आता हे बाकीचे जे उरलेले आवळे आहेत ते वर्षभर टिकवण्यासाठी काय करणार आहे ते बघूया. तर काय करणार आहेस आता?
आता इथे मी प्लॅस्टिकची बरणी घेतली आहे, बाटली. आता हे जे आवळे आहेत ना त्यांना असे सुरीने किंवा काट्या चमच्याने ना असे कट मारून घ्यायचे. म्हणजे आपण जे मिठात घालणार आहोत ना आवळे ते वर्षभर चांगले पण राहतात आणि ह्या आवळ्यांमध्ये मीठ चांगलं भरलं जातं. हे असे मी आता सगळ्या आवळ्यांना करून घेते असं. आता हे आवळे जे आहेत ते लहान मुलांना किंवा मुलांना दिलात ना तर चांगले असतात आरोग्यासाठी. केस वगैरे गळत असतील ना तर त्याच्यासाठी खूप चांगले असतात. दिवसाला एक जरी आवळा खाल्ला ना तरी चांगला असतो आरोग्यासाठी.
यातला एक आवळा तुम्ही रोज जेवणाबरोबर खाऊ शकता, कारण मीठ मुरलेलं असतं त्यामुळे त्याला चव पण चांगली लागते.
इतके मी भरून घेतले आहे. आणि आता इथे पण मी खड्यांचंच मीठ वापरलं आहे. खड्यांचं मीठ हे जास्त दिवस काही वस्तू टिकवून ठेवायची असेल ना तर तुम्ही जास्तीत जास्त खड्यांचं मीठ वापरा, तरच ते चांगलं टिकलं जातं कुठलीही वस्तू. मग ते लोणचं असू दे किंवा हे खारातले आवळे असू दे, त्यासाठी इथे हेच मीठ वापरा. आता इथे मी अर्धा किलो आवळे घातले आहेत, एकूण एक किलो आवळे आहेत. मी दुसऱ्या बरणीमध्ये घालणार आहे, त्यासाठी मी इथे मोठे तीन चमचे मीठ वापरलं आहे. आता हे मीठ घालून झालं आहे, त्यामध्ये हे मी पाणी ओतून घेते आहे. आता हे पूर्ण आवळे बुडले पाहिजे एवढं पाणी घालायचं. तू म्हणतेस ना लोकांचे आवळे खराब होतात किंवा वर्षभर राहिले तर नरम राहतात. आता बघ, हे आवळे पूर्ण बुडले आहेत या पाण्यामध्ये. आता एक छोटीशी तुला टिप सांगते, त्यामुळे आवळे आपले ना वर्षभर राहिले तरी खराब होत नाही. आता ही माझ्याकडे पंती आहे, इथे जर तुम्ही वापरताना चिनी मातीची पंती असेल तरच वापरा, मातीची पंती वापरू नका. नाहीच असेल तर एक छोटा पातळ दगड येतो तो ठेवायचा आणि असा दाबून ठेवायचा. हे बघा, म्हणजे ते आवळे जे आहेत ते खाली बसले जातात, वर येत नाही आणि बुरशी लागत नाही. त्यामुळे वर्षभर अगदी राहिले तरी खराब होत नाही. ज्यावेळी तुम्ही आवळे काढाल त्यावेळी ही पंती काढायची, आवळे आपल्याला गरज लागेल तेवढे काढायचे आणि पुन्हा ही पंती अशी ठेवून द्यायची. त्यासाठी बरणीचं जे झाकण असतं ना, हे तोंड, ते छोटं घ्यायचं, म्हणजे पंती पूर्णपणे राहिली पाहिजे, ह्या पाण्यामध्ये अशी दबून गेली पाहिजे आणि आवळे खाली राहिले पाहिजे. अशा पद्धतीने केला तर अजिबात खराब होत नाही, वर्षभर तसेच्या तसे आवळे राहतात. आता हे झाकण लावून ठेवून द्यायचं.
आता हे मध्ये मध्ये दोन ते तीन दिवसांनी हे हलवून घ्यायचं, म्हणजे जे खाली जे मीठ आहे ते वर लागलं जातं. आणि हे तुम्ही चार ते पाच दिवसांनी आवळे खायला घेऊ शकता, कारण ताबडतोब यामध्ये मीठ लागलं जातं.
तर मावशीने बनवलेला झणझणीत गावरान ठेचा, त्याबरोबर आवळ्याची चटणी आणि वर्षभर आवळे कसे टिकवायचे त्यासाठी वापरलेली आयडिया तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.